आजची सर्वात मोठी चिंताजनक बातमी समोर येत आहे अमरावती जिल्ह्यातील तळेगाव ठाकूर येथून. काल रात्री चोरट्यांनी एकाच वेळी चार दुकाने आणि दोन कुलूपबंद घरांना लक्ष्य करत सुमारे बासष्ट हजार रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काय घडलं नेमकं पाहूया विशेष रिपोर्टमध्ये.
हे दृश्य आहे तळेगाव ठाकूर येथील, जिथे काल रात्री चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. शनिवारी सव्वीस जुलै रोजी मध्यरात्री बारा ते एकच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. गावातील मुख्य बाजारवाडी चौकात चोरट्यांनी सर्वप्रथम अमोल मनोहर पन्नासे यांच्या दुकानाचे कुलूप तोडले आणि तिथून तब्बल साठ हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. त्याच परिसरात असलेल्या संतोष निमावत यांच्या दुकानातूनही चोरट्यांनी दोन हजार रुपये रोख रक्कम चोरली, तसेच दुकानातील सामानाची नासधूस केली. या व्यतिरिक्त योगेश युवराज खुराडे आणि प्रवीण चरडे यांच्या दुकानांनाही चोरट्यांनी लक्ष्य करून कुलूप तोडले. इतकंच नाही तर याच मुख्य चौकात असलेल्या प्रभाकर गणोरकर आणि प्रितेश राघोरते यांच्या कुलूपबंद घरांनाही चोरट्यांनी फोडून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले. गेल्या दोन दिवसांपासून तिवसा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. शनिवारी मध्यरात्री ज्यावेळी ही घटना घडली त्याचवेळी तळेगाव ठाकूर येथील वीज पुरवठा खंडित झाला होता. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी चोरीचा डाव साधल्याचा संशय आहे. या घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी श्वान पथकालाही पाचारण केले असून तिवसा पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. एकाच रात्री मुख्य वर्दळीच्या परिसरातून इतक्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण आहे.
तर ही होती तळेगाव ठाकूर येथील चोरीच्या घटनेची सविस्तर माहिती. या घटनेमुळे परिसरातील सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस तपास करीत आहेत, मात्र जोपर्यंत हे चोरटे पकडले जात नाही तोपर्यंत नागरिकांमध्ये भीती कायम राहणार आहे. आम्ही या घटनेच्या पुढील अपडेटवर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा citynews.